निश्चितपणे पहिलं कर्तव्य आहे की तुम्ही शुगर कंट्रोलमध्ये करायची आहे, हे निश्चित आहे. त्यामुळे मग शुगर कंट्रोलसाठी काय काय केलं पाहिजे ह्याचं आपण पहिल्यांदा बघूयात की कारण काय होतं की इतकं आपण वेगवेगळं ऐकत असतो की काय हे करायचं, नाही करायचं, काय करायचं असं. तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. म्हणजे जसं की बिनधास्तपणा, अतिरेकी हा त्रासदायक आहे, तसंच अति काळजी घेणं, अति भीतीनं वागणं, हे खाऊ की नको, ते खाऊ की नको असा विचार करणं हेही तितकं चुकीचं आहे. त्यामुळे डायबेटीस मधली बेसिक संकल्पना अशी आहे की तुम्ही जे काही खाद्यपदार्थ खाताय त्यातला शुगर असलेला, म्हणजे शुगरमध्ये कन्व्हर्ट होणारा जो घटक आहे तो पचनाची शक्ती तुमची कमी झालेली आहे, इतकंच आहे. त्यामुळे मग आता बेस कळलाय आपल्याला, मग आता ती पचनशक्ती वाढेपर्यंत आपण ते पदार्थ कंट्रोल करायचे. एकदा ती शक्ती आपली वाढली, मग ती HbA1c मध्ये कळतं, ती कमी कमी होते तर समजायचं ती आपली शक्ती वाढतीये. मग पदार्थांचे थोडेसे बदलते स्वरूप आपण त्याच्यामध्ये खायला सुरुवात करायची. त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा कळते तेव्हा घाबरायचं नाही. आता एक 3 महिने आपण पूर्ण कंट्रोल करायचं आहे हे ध्यानात ठेवायचं, छानपैकी ते कंट्रोल करायचं आणि पुढे जायचं. मग आता ह्या पहिल्या स्टेजमध्ये काय कंट्रोल करायचं असतं, तर सगळ्यात अगदी महत्वाचं म्हणतात म्हणजे पांढरे पदार्थ, म्हणजे काय कार्बोहायड्रेट जनरली, तर ते तुम्ही पहिल्यांदा कमी करायचे किंवा बंद करायचे. मग त्याच्यामध्ये मेनली काय येतात, तर आपल्या नेहमीच्या खाण्यात असलेली साखर असते जी पांढरी आहे, कारण ती प्रोसेस करून पांढरी केलेली आहे. साबुदाणा आहे, तांदूळ आहे, मैदा आहे, हे 4 सगळ्यात महत्वाचे पदार्थ की जे आपल्या खाण्यात वारंवार येऊ शकतात वेगवेगळ्या व्हरायटीमधून. त्यामुळे ह्या 4 पदार्थांचा पहिला कंट्रोल आणि त्याच्याबरोबर तुमच्या प्रकृतीनुसार दूध किंवा दही ह्यांचा कंट्रोल पण त्याच्याबरोबर आवश्यक आहे. हा पहिला महत्वाचा घटक की ज्याच्यामध्ये आपली एकदम पहिल्यांदाच कळले की शुगर आपली जास्त आहे. मग 3 महिने ह्या पद्धतीनं राहिलात, मग आता ह्याचा पर्याय काय? तसे आता तुम्हाला भात नाही खायचाय आता, तर मग तुम्ही काय खाल? गव्हाचा दलिया मिळतो, तो शिजवून खा. ज्वारीचा दलिया मिळतो, आपला आता मिलेट इयर आहे यावर्षी, तेही त्या दृष्टीनं महत्वाचं आहे की अनेक मिलेट्स तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे आता भगर जी म्हणतो आपण, वरईचे तांदूळ, त्याचा भातासारखा भात होतो, मग तो खा. फक्त तयारी मनाची ही सगळ्यात महत्वाची आहे की आता मला काही काळापुरतं हे बंद करायचंय, बंद ठेवायचंय, सुधारायचंय आणि परत खायचंय योग्य पद्धतीनं, की जे मी आतापर्यंत अयोग्य पद्धतीनं खात होते. हा पहिला महत्वाचा घटक आहे. हे करताना मग ह्याच्याबरोबर ती पचन शक्ती वाढलं, म्हणजे ह्याच्यावर आपण काय केलं की रोजचा येणारा ताण कमी केलाय, त्याचबरोबर आता आपण शक्ती वाढवायची. मग ती शक्ती कशी वाढवायची, तर अनेक आसनांचे प्रकार आहेत आणि चालण्याचा हा मुख्य व्यायाम आहे.